शिवरायांकडून आम्हाला काय शिकायचं आहे? शिवाजी महाराजांची दानत शिकायची. सगळ्यांनी विचार करा, आज देशाच्या सीमेवरती लढताना एखादा सैनिक शहीद झाला तर त्याच्या कुटुंबियांना काय दिलं जातं? 10 लाख रुपयांची मदत दिली जाते. माझ्या राजानं 350 वर्षापूर्वी आपल्या मावळ्यांना काय दिलं? महाराजांच्या काय मावळ्यांनी पराक्रम गाजवला. महाराजांनी मावळ्यांना बक्षिसामध्ये 4 गोष्टी दिल्या. पहिलं बक्षीस दिलं त्यांच्या सैन्यामध्ये कायम स्वरूपाची नोकरी, दुसरं बक्षीस दिलं उमदा घोडा, तिसरं बक्षीस दिलं 12 तोळ सोन्याचं कड आणि चौथं बक्षीस दिलं 100 होन. या 4 बक्षिसांची 2025 मध्ये किंमत बघा नेमकी काय होते. महाराजांनी पहिलं बक्षीस दिलंय त्यांच्या सैन्यामध्ये कायम स्वरूपाची नोकरी. महाराजांच्या सैन्यात कायम स्वरूपाची नोकरी म्हणजे आजच्या काळामध्ये परमनंट गव्हर्नमेंट जॉब. महाराजांनी दुसरं बक्षीस दिलंय उमदा घोडा. त्या काळात गाड्या नव्हत्या, त्या काळातल्या गाड्या म्हणजे त्या काळातला घोडा, त्या काळातला उमदा घोडा म्हणजे आजच्या काळातल्या चांगल्या प्रकारची फोर व्हीलर. महाराजांनी तिसरं बक्षीस दिलंय 12 तोळ सोन्याचं कड. आज सोन्याचा बाजारभाव काय चाललाय मला माहित नाही, महिला मंडळींना माहित असेल. 90,000च्या आसपास काहीतरी मागं पुढे सोनं चाललंय. 30,000 रुपये तोळा धरून चाला, 30,000 रुपयांनी 12 तोळ सोन्याच्या कड्याची किंमत केली ना, उत्तर येतं 3,60,000 रुपये. आज सैनिक शहीद झाला ना, त्याच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत दिली जाते. महाराजांनी चौथं बक्षीस दिलंय 100 होन. त्या काळामध्ये सोनं होतं 50 पैसे तोळा. ऐकायला पण बरं वाटतं, 50 पैसे तोळा, एका रुपयामध्ये 2 तोळे सोनं येत होतं. महाराजांनी दिले 100 होन, एका रुपयामध्ये 2 तोळे सोनं, एक होन म्हणजे 4 रुपये, एका रुपयात 2 तोळे सोनं, एका होनामध्ये येणार 8 तोळे सोनं, 100 होनामध्ये येणार 800 तोळे सोनं. 800 तोळे सोन्याची 30,000 रुपयाने किंमत केली ना, उत्तर येतं 2,40,00,000 रुपये. आज सैनिक शहीद झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत दिली जाते. माझ्या राजानं 350 वर्षापूर्वी आपल्या मावळ्यांना जिवंतपणी 2,40,00,000 रुपये देण्याचं काम केलं. ही छत्रपती शिवाजी महाराजांची दानत आहे. हे महाराजांचं वेगळेपण आहे. आमची अवस्था काय? आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास समजावून घ्यायचा आहे. महाराज 50 वर्ष जगले, त्यातले 15 वर्ष छत्रपती शिवाजी.